वर्धा ही महात्मा गांधींची कर्मभूमी. त्यांनी आजीवन संघर्ष केला. त्या महात्म्यांच्या वास्तव्याने पावन झालेला महाराष्ट्रातील जिल्हा म्हणजे वर्धा जिल्हा. त्यामुळे वास्तविकच वर्धा हा काँग्रेसचा बालेकिल्ला. स्वातंत्र्यानंतर तब्बल 38 वर्षांहून अधिक काळ येथून काँग्रेस पक्षाचे खासदार निवडून आले होते. पण 2024च्या मोदी लाटेत हा बालेकिल्ला भाजपनं काबीज केला. 2019ला देखील तो त्यांच्याकडेच राहिला. पण सध्या 2024ला फासे पलटण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे कुणबी आणि तेली मतं या ठिकाणी महत्त्वाची ठरतील असं म्हणलं जात असताना याच ठिकाणी असणारी मुस्लिम दलित मतं उमेदवारांसाठी महत्त्वाची ठरणार आहेत. ती कशी आणि काय, वर्ध्यात निवडणूक कशी पार पडली हे सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. 26 एप्रिलला अर्थात दुसऱ्या टप्प्यात वर्ध्याची लोकसभा निवडणूक पार पडली. वर्ध्यात भाजपकडून रामदास तडस यांना खासदारकीची हॅट्रिक करण्याची संधी दिली गेली. शरद पवारांनी काँग्रेसमधील अमर काळे यांना पक्षात घेत त्यांना उमेदवारी जाहीर करून डाव टाकला. शिवाय वंचितनं या ठिकाणी राजेंद्र साळुंके हे उभे केलेत. त्यामुळे वर्ध्यात तिरंगी लढत पार पडली. वर्धा लोकसभा मतदारसंघात 64.38% मतदान झालं. 2019 मध्ये झालेल्या निवडणुकीच्या तुलनेत यावर्षी 3.32% मतदान वाढले. आर्वी लोकसभा मतदारसंघ अमर काळे यांचा बालेकिल्ला मानला जातो. या आर्वी लोकसभा मतदारसंघात यंदा 68.98% इतकं मतदान झाले. देवळी या विधानसभा मतदारसंघात जो रामदास तडस यांचा बालेकिल्ला मानला जातो त्या ठिकाणी 65.61% मतदान झाले. या ठिकाणी अमर काळे यांना आर्वीमधून तर देवळी येथून रामदास तडस यांना नक्कीच लीड मिळू शकते. तडस यांनी 2 टर्म खासदारकी भूषवली असली तरी यंदा थोडीशी जोखीम तडस यांना होती. याचं कारण रामदास तडस यांनी 2 वेळा खासदारकी भोगल्यानंतर या मतदारसंघाचा त्यांनी विकासच केला नाही असा आरोप केला जातोय. शिवाय मतदारांमध्ये देखील नाराजी आहे. याशिवाय तडस यांच्या सूनबाई पूजा तडस यांनी रामदास तडस आणि पंकज तडस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यामुळे याचा परिणाम देखील तडस यांना कुठेतरी नक्कीच बसू शकतो अशी चिन्ह आहेत. आता या ठिकाणी शरद पवारांनी टाकलेला डाव कामी येईल असं म्हटलं जाते. त्याचं कारण काय पाहूयात. जागा वाटपामध्ये वर्ध्याची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात आल्यानंतर अमर काळे हे इच्छुक असल्याचं राष्ट्रवादीमध्ये समजलं आणि राष्ट्रवादीमध्ये त्यांचा प्रवेश करून घेण्यात आला आणि त्यांना उमेदवारी देण्यात आली. आता या ठिकाणी शरद पवारांचा डाव काय आहे तर वर्धा हा जो मतदारसंघ आहे त्यात तेली आणि कुणबी हे दोन समाजाचे मतदार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. तडस हे तेली समाजाचे मोठे नेते आहेत. शिवाय तेली समाजाला एकत्रित करण्याचं काम वर्ध्यामध्ये तडस यांनी केले आणि म्हणूनच ही लढत बरोबरीची होण्यासाठी शरद पवारांनी अमर काळे यांना उमेदवारी दिली. कारण अमर काळे हे कुणबी समाजाचे आहेत आणि त्या समाजाची मतं ही काळे यांना मिळू शकतात. शिवाय जमिनीवर पाय असलेला, अफाट जनसंपर्क असणारा, संपर्कात पक्का आणि सहज वावरणारा नेता म्हणून अमर काळे यांची ओळख आहे. त्यामुळे ही लढाई चुरशीची होती. अर्थात कुणबी विरुद्ध तेली अशीच लढत वर्ध्यात पार पडली.
पण याशिवाय यामध्ये अर्थात वर्ध्यात आदिवासी, दलित आणि मुस्लिम मतं ही निर्णायक ठरू शकतात. मी असं म्हणण्याचं कारण समजून घेण्यासाठी आपल्याला तेथील जातीय समीकरणं समजून घ्यावी लागतील. आता बघा, वर्धा जिल्ह्यात तेली समाजातील मतदारांचं सर्वाधिक प्राबल्य, तसेच कुणबी मतदार देखील निर्णायक भूमिका बजावू शकतात. जिल्ह्यात 16 लाख मतदार असल्याचा अंदाज आहे. या पाठोपाठ दलित, आदिवासी आणि मुस्लिम लोकसंख्या ही या ठिकाणी निर्णायक ठरू शकते. येथील आकडेवारी पाहिल्यास तेली समाज 22%, कुणबी समाज 23%, हिंदी भाषिक 16, आदिवासी 12%, SC 18%, मुस्लिम 4.74 अर्थात जवळपास 5% आणि इतर 4% अशी अंदाजे आकडेवारी सांगण्यात आली आहे. आता हे सांगण्याचं कारण काय, तर बघा, कुणबी समाजाची मतं ही अमर काळेंना मिळतील आणि तेली समाजाची मतं ही तडसांना मिळतील. पण या ठिकाणी मुस्लिम, दलित, आदिवासी मतं कोणाकडे जातील यावरूनच वर्ध्याचा खासदार ठरणार आहे. आता बदललेल्या राजकीय समीकरणामुळे तसंच बेरोजगारीचा प्रश्न, तरुणांचं होत असलेलं स्थलांतर, शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच जिल्ह्यातील पायाभूत समस्या यामुळे मतदारांमध्ये नाराजी देखील आहे. त्यामुळे मतदार नेमका कोणाला कौल देईल हे पाहावं लागणार आहे. तरीही दुहेरी लढाईत मतांचं विभाजन हे जातीय पैलूवर होणार असल्याचं स्पष्ट दिसून येते. त्यामुळे नेमकं आता या ठिकाणी काय होऊ शकतं हे 4 जूनला कळेल. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.